माईक नाया जवळ येवा.
हा, वन टू थ्री.
हा, बोला बोला बोला. सायलेंट.
हा, जोरात.
नाव घ्यायला सुरू करते महादेवाला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. हॅपी फॅमिली आमची, भरपूर सारे मामा मामी काका काकी. टेन्शन घेऊ नको म्हणतात, सांभाळू आम्ही माघारी. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली. ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहेत हसरे, स्वभावाला असे एक नंबर माझे सासरे. जाऊबाई नावासारखी आहे ती माझी सखी, ती कधीच कोणाला करत नाही दुखी. लग्नानंतर सर्व काही सांभाळून घेशील नीट, असं ज्यांनी दिलाय मला धीर, सर्वांचे लाडके समीर माझे धीर. आता थोडं कौतुक अहोंचंही करते. खूप शांत, प्रेमळ आणि हुशार, ज्याला माझी काळजी आहे खूप, त्या त्यांच्याच प्रेमामुळे आले मला साजिरं रूप. कॉलेजमध्ये असताना वाटलं नाही कधी, नशिबाने बांधली असेल अशी गाठ. आधी अनोळखी, मग मित्र, मग प्रियकर, आता पती बनून सागररावांनी दिलीत मला सप्तपदीची वचने साथ. आता आठवे वचन घेऊन हातात हात, त्यांना देईन मी आयुष्यभराची साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमलतील माझ्या उमटतील माझ्या पावलांचे ठसे, लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पावलांचे ठसे. आता माझी पण ओळख करून देते, मी सौ वृषाली सागर वणजू असे.
वा.
जमले जमले आहेत.
हे रुको जरा.
जमले आहे सारे वणजू यांच्या दारात, जमले आहेत सारे वणजू यांच्या दारात. सागरराव तुमचं नाव घेते, आता उचलून न्या घरात.
लक्ष्मी मा पोलाण आणि ये आता घरात.